नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. हवामान आणि पृथ्वी ईओएस शून्य एक या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. राज्यातला कोविड एकोणीस रुग्ण बरे होण्याचा दर एक्क्याण्णव पूर्णांक एक दशांश टक्के. अर्णब गोस्वामी यांच्या न्यायालयीन कोठडीच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या अर्जावरील सुनावणी तहकूब. येत्या काळात मराठी सिनेमा आणि सिनेमागृहे पुनरुज्जीवित करण्याला प्राधान्य देणार महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. मुद्रक प्रकाशकांनी निवडणूक मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. आता सविस्तर बातम्या. भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोनं हवामान आणि पृथ्वी ईओएस शून्य एक या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण केलं आहे. पीएसएलव्ही सी एकोणपन्नास पीएसएलव्ही सी एकोणपन्नास यानाच्या सहाय्यानं हे प्रक्षेपण करण्यात आलं. या उपग्रहाबरोबरच इतर नऊ परकीय उपग्रहांचं देखील अवकाशात सोडण्यात आले. हे सर्व उपग्रह अवकाशात सोडण्यासाठी काल दुपारपासून सव्वीस तासांचे उलटगणती सुरू करण्यात आली होती. हे सर्व उपग्रह अंतराळातल्या कक्षांमध्ये यशस्वीरित्या स्थिर झाले असल्याचं इस्रोचे प्रमुख डॉक्टर के शिवन यांनी सांगितलं. या उपग्रहाच्या माध्यमातून कृषी, वन आणि आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रात काम करण्यासाठी मोठी मदत होणार आहे. हे उपग्रह नंतरच्या पाच वर्षांसाठी काम करणार असून हा उपग्रह सातत्यपूर्ण महत्वाची मला हे दिलंच नाही ना, काय करू?
कोविड नाईन्टीनची भीती अजून तेवढीच आहे. त्यामुळे आपण जर प्रत्येकाने मास्क वापरल्याचं ठरवलं तर ऐंशी टक्के कोरोना विरुद्धचं युद्ध आपण जिंकलेलं आहे असं गृहीत धरा.
महाराष्ट्रातला कोविड एकोणीस रुग्ण बरे होण्याचं प्रमाण एक्क्याण्णव टक्के.
दहा टक्के सोशल डिस्टन्सिंग आणि.
टक्क्यांवर बरे होऊन घरी परतले असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. तर देशात सध्या केवळ पाच लाख सोळा हजार म्हणजे सहा पूर्णांक अकरा दशांश टक्के एवढेच रुग्ण उपचार घेत असल्याचंही आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. देशात गेल्या चोवीस तासात पन्नास हजार तीनशे सत्तावन्न नवे रुग्ण सापडले असून यामध्ये राज्यातल्या सहा हजार आठशे सत्तर तर केरळमधल्या सात हजार दोन रुग्णांचा समावेश आहे. सरकारच्या प्रमाणित तपासणी, निरीक्षण आणि उपचार या धोरणाच्या परिणामकारक अंमलबजावणीमुळे हे शक्य झालं असल्याचं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. नाशिकचे पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांचं यांनी कोरोना विषाणू संसर्गापासून सावध राहण्याचं आणि शासनाच्या निर्देशांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.
कोविड नाईन्टीनची भीती अजून तेवढीच आहे. त्यामुळे आपण जर प्रत्येकाने मास्क वापरल्याचं ठरवलं तर ऐंशी टक्के कोरोना विरुद्धचं युद्ध आपण जिंकलेलं आहे असं गृहीत धरा. दहा टक्के सोशल डिस्टन्सिंग आणि सॅनिटायझरचा जर वापर केला तर आपण शंभर टक्के कोरोनावर विजय मिळवू शकतो. तर प्रत्येकाने कोरोना वॉरियर होण्याची गरज आहे. फक्त आपण मास्क लावा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा, सॅनिटायझरचा वापर करा आणि दुसऱ्यालाही करण्यास भाग पाडा. त्यामुळे आपण कोरोना विरुद्धची लढाई आपण जिंकू शकतो.
अमेरिकेत शेहेचाळीसाव्या अध्यक्षपदाच्या अतिशय अटीतटीच्या निवडणुकीत डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार जो बिडेन हे विजयाच्या उंबरठ्यावर आहे. मात्र अटीतटीच्या या लढतीत डेमोक्रॅटिक पक्ष ही निवडणूक जिंकेल अशी स्पष्ट आणि ठोस आकडेवारी समोर येत असल्याचं डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार बिडेन यांनी म्हटलं आहे. अमेरिकन नागरिकांनी कोविड, अर्थव्यवस्था, हवामान बदल आणि सूत्रबद्ध वंशवादाविरोधात काम करण्यासाठी हा कौल दिला असल्याचं बिडेन यांनी सांगितलं. तसंच पेनसिल्व्हेनिया, जॉर्जिया, नेवाडा, अरिझोना आणि उत्तर कॅरोलिना या प्रांतांमधील मतमोजणी अद्याप सुरू आहे. काल झालेल्या मतमोजणीत बिडेन यांनी पेनसिल्व्हेनिया या प्रांतामध्ये वीस तर रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या जॉर्जिया या प्रांतात सोळा इलेक्ट्रॉल मतांसह महत्त्वपूर्ण आघाडी घेतली. बिडेन हे सध्या दोनशे त्रेपन्न इलेक्ट्रॉल मतांसह आघाडीवर असून सध्याचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दोनशे तेरा इलेक्ट्रॉल मतं मिळाली आहेत. मात्र या मतमोजणी प्रक्रियेविरोधात पेनसिल्व्हेनियामधल्या रिपब्लिकन शाखेनं सर्वोच्च न्यायालयात दावा दाखल केला आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयानं मतमोजणी थांबवण्याची त्यांची विनंती धुडकावून लावत हा प्रश्न पूर्ण खंडपीठाकडे पाठवला आहे. अमेरिकेच्या पाचशे अडतीस सदस्यांच्या इलेक्ट्रोल कॉलेजमध्ये अध्यक्ष म्हणून निवड होण्यासाठी दोनशे सत्तर इलेक्ट्रोल मतं मिळवणं आवश्यक आहे. बिहार विधानसभेच्या तिसऱ्या आणि शेवटच्या फेरीत दुपारी तीन वाजेपर्यंत पंचेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. कोविड एकोणीसच्या काळात देखील मतदार मोठ्या प्रमाणात मास्क घालून मतदानासाठी बाहेर पडत असल्याचं आकाशवाणीच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे.
तसंच पहिल्या फेरीच्या तुलनेत या फेरीत मतदानाचा टक्का देखील वाढवण्याची शक्यता आहे. कोविड एकोणीसच्या काळात होत असलेल्या या निवडणुकीत मतदानासाठी मास्क घालणे आणि सामाजिक अंतर पाळण्याचं बंधन घालण्यात आलं आहे. या फेरीत सध्याचे विधानसभा अध्यक्ष विजयकुमार चौधरी, विकासशील इन्सान पक्षाचे अध्यक्ष मुकेश सहानी, जनाधिकारी पक्षाचे अध्यक्ष पप्पू यादव आणि बारा मंत्री निवडणूक रिंगणात आहेत. या फेरीत भाजपचे पस्तीस, संयुक्त जनता दलाचे सदतीस, राष्ट्रीय जनता दलाचे शेहेचाळीस, काँग्रेसचे पंचवीस आणि डाव्या पक्षांचे सात उमेदवार निवडणूक लढवत आहेत. बिहार विधानसभेच्या एकूण दोनशे त्रेचाळीस सदस्यांसाठी तीन फेरीत मतदान पार पडले असून दहा नोव्हेंबर रोजी मतमोजणी पार पडणार आहे. पाकिस्तानकडून जम्मू आणि काश्मीर सीमा भागातील पूंछ आणि कठुआ जिल्ह्यातल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्यानं काल रात्री शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार आणि तोफांचा मारा केल्याची माहिती सैन्याच्या अधिकाऱ्यांनी दिली. या गोळीबारात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पाकिस्तानने केलेल्या या गोळीबाराला भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर दिलं असल्याचंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. भारतीय शेतीला शाश्वत आणि फायदेशीर बनवण्यासाठी बहुआयामी आणि व्यापक दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचं आवाहन उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. आचार्य एन जी रंगा यांच्या एकशे विसाव्या जन्मशताब्दी वर्ष समारोहाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आचार्य रंगा हे मोठे स्वातंत्र्य सेनानी, शेतकरी शेतकरी नेते, समाज सुधारक आणि उल्लेखनीय संसदपटू होते, अशा शब्दात नायडू यांनी त्यांचा गौरव केला. शेतीची स्थिती सुधारण्यासाठी नायडू यांनी पारंपरिक ज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा परिणामकारक मिलाफ करण्याचं आवाहन यावेळी केलं. तसंच कोविड एकोणीसच्या काळात देखील शेती क्षेत्रानं चांगली कामगिरी केल्याबद्दल नायडू यांनी समाधान व्यक्त केलं.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि युट्यूबच्या ए I R news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय news on A I R dot com या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
रिपब्लिकन वृत्त वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक अर्णब गोस्वामी यांच्यासह इतर दोन आरोपींसंदर्भात सुरू असलेली सुनावणी जिल्हा सत्र न्यायालयानं नऊ नोव्हेंबरपर्यंत स्थगित केली आहे. त्यामुळे अर्णब यांना आणखी दोन दिवस तुरुंगात राहावे लागणार आहे. याबरोबर शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. हवामान आणि पृथ्वी एओएस शून्य एक या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. राज्यातला कोविड एकोणीस रुग्ण बरे होण्याचा दर एक्क्याण्णव पूर्णांक एक दशांश टक्के. अर्णब गोस्वामी यांच्या न्यायालयीन कोठडीच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या अर्जावरील सुनावणी तहकूब. येत्या काळात मराठी सिनेमा आणि सिनेमागृहे पुनरुज्जीवित करण्याला प्राधान्य देणार महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. आणि मुद्रक प्रकाशकांनी निवडणूक मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.